Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
बबनराव लोणीकर साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा बोलो बोलो बोलो, एक ही नाम, जय श्री राम. बोलो बोलो बोलो, एक ही नाम, जय श्री राम.
आज आपले नेते बबनरावजी लोणीकर साहेब पाचव्यांदा या मतदारसंघातून निवडून आले. प्रचंड प्रमाणात या मतदारसंघाचा त्यांनी विकास केलेला आहे आणि या विकासाचं फळच म्हणून परतूर मतदारसंघातील सर्व जनतेने त्यांना मोठ्या फरकाने निवडून दिलं. इथून पुढे असाच आपल्या या मतदारसंघाचा विकास व्हावा, आपला मतदारसंघ सुजलाम सुफलाम व्हावा, यासाठी आपण आज महादेव मंदिरात सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ कनिष्ठ आपण सगळे या ठिकाणी जमलो आणि महादेवाला अशी प्रार्थना केली की हे महादेवा, आम्ही अशी प्रार्थना करतो की पुन्हा एकदा आमचे लोणीकर साहेब मंत्री व्हावं आणि आमच्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावो, कायापालट व्हावं, हीच आमची इच्छा. आणि या प्रसंगी सर्व कार्यकर्त्यांनी तशी प्रार्थना केलेली आहे आणि निश्चितच आपल्याला ते 3 ते 4 दिवसात आपले बबनरावजी लोणीकर हे महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री झाल्याचे आपल्याला दिसून येईल.
बबनराव लोणीकर, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
यासाठी आम्हा सर्वांच्या त्यांना शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोणीकर साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. प्रथमतः सर्व परतूर तालुक्यातील मतदारांचे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी लोणीकर साहेबांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद व आभार. आज पाहतोय आपण की पाचव्यांदा लोणीकर साहेब आमदार म्हणून भरपूर अशा मताधिक्याने या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. सर्वसामान्यांची या ठिकाणी नाळ ओळखणारा जर कोणी नेतृत्व असेल, शेतकऱ्याचं, गोरगरिबाचं, काबाड कष्टकऱ्यांचं नेतृत्व जर कोण असेल तर ते लोणीकर साहेब आहेत. या ठिकाणी आमच्या सर्व शहरवासियांची व परतूर तालुक्यातील सर्व नागरिकांची, सर्वसामान्यांची एकच इच्छा आहे की पुन्हा एकदा जसं 2014 ते 19च्या दरम्यान लोणीकर साहेब मंत्री झाले आणि त्यानंतरचा विकास या मतदारसंघाचा, या जिल्ह्याचा झाला, तो बॅकलॉग पुन्हा एकदा भरून काढण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी महादेवाच्या चरणी साकडं घालण्यासाठी आलो. प्रार्थना केली, मनोभावे आरती केली आणि पुन्हा एकदा महादेवाला विनंती केली की आमच्या लोणीकर साहेबांना पुन्हा एकदा या ठिकाणी मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पडावी. मंत्री हे ते भारतीय जनता पार्टीसाठीच गरजेचं आहे असं नव्हे, तर सर्वसामान्यांचा आवाज हा लोणीकर साहेबांचा आहे. आणि सर्वांना असं वाटतंय की लोणीकर साहेबांनी मंत्री झाल्यानंतर सर्वसामान्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचा हातभार लागतो, यासाठी त्यांना मंत्री करावं. जसं महत्वाकांक्षी वॉटर ग्रीड सारखी योजना असेल, विजेचा जाळ्याचा प्रश्न असेल, बारामतीच्या पुढं म्हणणार नाही पण बारामतीच्या बरोबरीनं नेण्याचं काम या ठिकाणी लोणीकर साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळाच्या कार्यकाळामध्ये केलेलं आहे. यानंतरच्या काळातही ते नक्कीच या मराठवाड्याचा बॅकलॉग राहिलेला आहे तो भरून काढतील. मराठवाडा वॉटर ग्रीड सारखी महत्वाकांक्षी योजना त्यांनी त्यावेळी संकल्पित केली होती, ती पूर्णत्वाकडे त्यांच्या माध्यमातून जाईल अशी या ठिकाणी आम्ही सर्वजण अपेक्षा बाळगतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा महादेवाच्या चरणी साकडं घालतो, प्रार्थना करतो की लोणीकर साहेबांना मंत्रिपदावर.